वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज, उधना शिरपूर बस कंडक्टरची अरेरावी. उधना शिरपूर या बसमधील कंडक्टरने अरेरावी करून पत्रकार मुरलीधर महाजन यांना पोलीस स्टेशनला येण्याची धमकी दिली. सविस्तर माहिती अशी की मालपूर दोंडाईचा येथील पत्रकार मुरलीधर महाजन हे आपल्या दुचाकी वाहनाने शिंदखेडा येथे मोटरसायकलने येत असता बस क्रमांक एम एच चौदा बी टी अठरा एकतीस बसमधून कोणीतरी खिडकीतून बाहेर थुंकल्याने मोटरसायकलवर प्रवास करणारे व्यक्ती मुरलीधर महाजन यांच्या चेहऱ्यावर उडल्यामुळे त्यांनी बस पुढे जाऊन थांबवली म्हणून तपास केला असता बस कंडक्टरने प्रवाशांना समज न देता मुरलीधर महाजन यांनाच पोलीस स्टेशनला येऊन तक्रार करण्याची धमकी दिली व त्यांच्याजवळील पत्रकार म्हणून असलेले ओळखपत्र हिसकावून घेतले. एवढी अरेरावी करणारे कंडक्टर कोण याची चौकशी व्हावी अशी मागणी व्हॉइस ऑफ मीडिया शिंदखेडा तालुक्यातर्फे शिंदखेडा बसस्थानक आगार प्रमुख शिवदे यांच्याकडे फोनद्वारे केली. सदर उधना शिरपूर बस ही शिरपूर डेपोची असल्याची माहिती प्राप्त झाली. शिरपूर डेपोचे कंडक्टर व ड्रायव्हर हे नेहमीच प्रवासी असो अथवा इतर कोणीही यांच्याशी सातत्याने अरेरावी करत असतात. सदर बसचे कंडक्टर कोण याबाबत शिरपूर बस स्टँड एटीएस व आगार व्यवस्थापक यांनी या तक्रारीची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी होत आहे व हिसकावलेले ओळखपत्र शिंदखेडा डेपो मॅनेजर यांच्याकडे जमा करावे. वंदे महाराष्ट्र TV news channel प्रतिनिधी शोभा पाटील.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.